काजूची भाजी रे. आई तयार होऊन आली आहे काजूची भाजी करण्यासाठी रे.
हो.
या प्रश्न विचार. आई काजू कुठून आणले?
काजू कोणी आणले ग?
अगं मी आणले. रविवारचा बाजार,
गावठी बाजार.
जिला जिलासाठी.
रविवारचा गावठी बाजार. मग
जिलासाठी तर आधी सांग पहिला. तेलात कांदा टाकलाय. रेसिपी सांग.
काजूची उसळ. हा
कांदा चांगला खरपूस भाजला की त्यात टोमॅटो.
हा सांगतोय.
एक तू कुठे बोलतेस?
तू सांग मग.
कांदा, टोमॅटो,
नंतर जरा टोमॅटो शिजायची वाट बघायची अशी.
काजू बघायचे, खायचे नाही.
काजू कसे खायचे दाखव. आणि इकडे काय काजूची वाट बघणार आहे.
एक तर नाही लागा घातलंय.
त्याला काय होतंय?
पॅन्ट माझा अजिबात आवडली.
काजूची वाट बघणारे आहेत. आता मसाला सांग
मालवणी मालवणी मसाला,
काय.
शॉर्टकट कर, पुढचे अजून लय प्लॅन आहे.
बटाटा,
त्याच्यात बटाटा ऍड केलाय.
कांद्याचे दोन भाग करून टाक.
ते नंतर नमक, मीठ.
चवीपुरतं चवीपुरतं मीठ.
तुला मीठ टाकायला येतं, समजतं?
होय तर सगळं जेवण बनवते.
हो, काय सांगायली आहेस?
बटाटा शिजण्यासाठी थोडं पाणी घालायचं आणि नंतर हे काय आहे?
काजू दोन काजू
हा,
मोठे आहेत काजू.
ते थोडी उकळी यायला पाहिजे. उकळी आल्यानंतर टाकायचे,
ओके, उकळी यायची वाट बघूया.
म्हणजे ते एकदम काजूगर टाकायचे.
उकळी आली आहे,
आम्हाला आज गडबड आहे, आमचा सप्ताह आहे ना उद्या, घरी जायचे जरा.
त्यामुळे जरा पटापटा.
हा, थोडं पटापटा. सप्त्याला सगळ्यांनी या असं सांग.
सप्त्याला आमच्या सगळ्यांनी या. आज उद्या आहे.
अशा प्रकारे काजूची उसळ शिजत आहे.
Yummy yummy.
चल शिजून दे.